तिर्थक्षेत्र आळंदीमध्ये संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या संजीवनी समाधी सोहळ्याच्या निमित्ताने आळंदी नगरीमध्ये वारकरी भक्तांचा महापूर लोटला आहे. संपूर्ण वारकरी संप्रदायासाठी हा सोहळा अत्यंत पवित्र आणि भावनिक महत्त्वाचा मानला जातो. लाखो वारकरी आळंदीमध्ये दाखल झाले आहेत. माऊलीच्या संजीवनी समाधी सोहळ्यासाठी संपूर्ण मंदिर परिसर व इंद्रायणी घाट विद्युत रोषणाईने सजवण्यात आले आहेत. त्याचबरोबर संपूर्ण मंदिरामध्ये फुलांची सजावट देखील करण्यात आली आहे. सोहळ्याच्या निमित्ताने संपूर्ण महाराष्ट्रातून आणि देशभरातून आलेले भक्त माऊलींच्या चरणी नतमस्तक होऊन आपली कार्तिकी वारी पूर्ण करतायत. यावेळी आळंदीमध्ये पोलीस आणि स्थानिक प्रशासनाने मोठ्या प्रमाणावर बंदोबस्त ठेवलाय. भाविकांच्या सुरक्षिततेसाठी विशेष पथके तैनात करण्यात आली आहेत. आज संपूर्ण आळंदी नगरीमध्ये ज्ञानोबा तुकोबांच्या नामघोषात वारकरी संप्रदायाच्या संत परंपरेचा हा उत्सव भक्तिभावाने साजरा केला जातोय. Bureau report, Sudarshan Marathi, Alandi देवाची.